राज्य नाट्य स्पर्धा होणार छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहातच. दीर्घ पाठपुराव्यानंतर अखेर रंगकर्मींच्या मागणीला यश. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी नाट्यगृहाची पाहणी करत हौशी राज्यनाट्य स्पर्धा याच ठिकाणी होणार असल्याची रंगकर्मींना ग्वाही दिली. या निर्णयामुळे रंगकर्मींमध्ये उत्साहाचं वातावरण असून जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पहा याबद्दलचा जळगाव समाचारचा विशेष व्हिडिओ वृत्तांत.
सगळे मी क्लिनिंग करायला सांगतो आणि हे आपलं डक्टिंगचं काम आपण करूयाच.
चालेल, ते चालू राहू दे.
आणि त्याच्यानंतर हे जे आपण जे लेगसी इश्यूज म्हणताय की ते लिफ्टच चालत नाही किंवा मग आणखी बाकी जे
ते
ते
इश्यूज आहेत
ते
तो नंतरचा टप्पा.
ते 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 आपण एनलिस्ट करू आणि त्याची एक पॅरलल बैठक घेऊया.
अत्यावश्यक पण नाही आता, नंतर नंतर सॉरी.
आणि आता आपल्याला तुम्ही म्हणताय की डीपीसी मध्ये आपल्याला सँक्शन झालेलाच आहे फंड, आणि तो मग कसा अलोकेट करायचा आणि ह्या सगळ्या इश्यूज जे आहेत ते कम्प्लिटली परमनंटली कसे सॉल्व्ह करायचे ते बघूया.
हो हो
आणि मग इन the mean time आपण टेंडरही फ्लोट करून घेऊ आणि कोण मग हे चालवायला तयार असेल तर ते योग्य राहील, नाहीतर मग आपल्याला दुसरी एखादी
हो, करेक्ट.
आपण टेम्पररी तुमची पण यंत्रणा चालवली ना सर, राज्यनाट्य पुरती तरी काम होतं.
यंत्रणा बघावी लागेल. ती चालेल, पण मी
आम्ही तेच रिक्वेस्ट केली.
मी लॉंग टर्मचा पण मी
हो,
हा ना, हो हो
शॉर्ट टर्म शॉर्ट टर्म तर बोललोच आहे आपण की शॉर्ट टर्म तर आपण करून घेऊया.
पॅरलली तो डिझाईन.
आणि त्याच्यामध्ये काय रेग्युलर मेंटेनन्ससाठी मी महानगरपालिकेला सांगून देईल, आपली स्पर्धा होईपर्यंत रोजचं क्लिनिंग लागणार.
हो,
असं नाही की
व्हेरी गुड, ते महत्वाचं आहे.
सिक्युरिटी लागेल, क्लिनिंग लागेल,
असं नाही की एकदा केली आणि मग तुमच्या जीवावरती मी सोडून दिलं.
नाही बरोबर.
नाही प्रेक्षक रोज येतात, रोज घाण होत.
तुमच्याकडे पण तेवढी मॅनपॉवर असेल नसेल, बाराशे लोक येणार, बाराशे जरी नाही म्हटले तरी सात आठशे लोक तरी रोजचे येतील. हा, तर मग एवढे लोक येतील, ते टॉयलेट तेवढं वापरलं जाईल, मग हे रेग्युलर मेंटेनन्स लागेल, पाण्याची व्यवस्था आहे का, फायरचा इश्यू नसला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील.
कारण टॉयलेटचा पण इश्यू आहे काही, ते सारखं चोक.
तर ते एक आपल्याला मेन टाइम जोपर्यंत टेंडर फायनलाइज होत नाही कोणीतरी चालवण्याचं, तोपर्यंत आपल्याला मेन टाइम एक यंत्रणा लागणारच आहे.
हो,
तर
आणि काही लाईट्स आहेत ते पण चेंज करून घ्यायचे, ते झालेले आहे.
ते फास्ट होऊ शकतं कारण लाईटचं काही एवढं मोठं हो ते लगेच होऊन जाईल.
नाही नाही, थिएटरचे स्टेजवरचे लाईट.
मी यांच्याशी महानगरपालिका आयुक्तांशी बोलेन आणि त्यांना जे साफसफाई आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या आपण सांगतोय. आणि बाकीचं जे आहे म्हणजे लाईटची व्यवस्था असेल, एसीची व्यवस्था असेल, फायरची सेफ्टीची असेल, बाकी कन्स्ट्रक्शनच्या स्टॅबिलिटी असेल, या सगळ्या गोष्टी आपण बघून घ्या.
फायर वगैरे ओके सर.
आणि बाकी पण लिगसी इश्यू आहे, जसे की लिफ्टच चालत नाही, म्हणजे कधी चालूच नाही झाली, जनरेटरचा विषय असेल, तर हे इन्व्हेस्ट करून घ्या, आपण बसूया, डीपीसी मधून आपण याच्यामध्ये पण देऊया आणि हा विषय मार्गी लावूया.
आणि जनरेटर
बाकी मग आता ह्याचं हँडओव्हर कोणी घेतला,
आपण तर ते त्यांच्याकडेच आहे सर, ते काही
कोणाकडे
केशव स्मृती.
मग त्यांनी तर पत्र देऊन टाकलं ना.
नाही, त्यांनी रिझाईन केलं.
पत्र दिलेलं आहे, पण मग शेवटी
नाही, आता माझी जबाबदारी नाही असं पत्र देऊन टाकलंय,
नाही, आयुष प्रसाद सर त्या दिवशी सर आपण भेटलो त्या दिवशी आयुष प्रसाद सर क्या बोला, मैंने लिया नहीं है बोले वापस, मेरे कोई साइन नहीं उस पे, आप वो उनको ही देंगे हम कल ना असं बोले त्या दिवशी.
नाही, ते कंटिन्यू त्यांनाच सांगावं लागेल सर. पण आता पिरियड नाही आपल्याकडे, नवीन प्रोसेस करायला लागेल.
नवीन प्रोसेस ती येत आहेत?
ते
बर,
सागर.
हा
त्यांनी आता
असं पण बरं होणार नाही.
ते योग्य होणार.
इतके वर्ष चालवलं.
नाही, मग मला काय म्हणायचं, त्यांना जर चालू त्यांनी सरेंडरच केलं नाही.
सर, त्यांना बोलून घेऊ आपण.
ठीक आहे, ठीक आहे. तो तो परमनंट रिझोल्युशन वाला विषय आहे आणि जोपर्यंत टेंडर फायनलाइज होत नाही, नवीन टेंडर फ्लोट करूया.
ते नंतर आपण पुढचं रिवाइज करून घेऊया.
आता त्यांची इच्छा नसताना उगाच चुकवण्यात काही पॉईंट नाही आहे, तर मग नवीन टेंडर फ्लोट करूया.
हा, असं असं
इन the mean while यांची अ, जेव्हापर्यंत स्पर्धा आहे तोपर्यंतचा आपल्याला इश्यू पहिले मार्गी लावावा लागेल आणि बाकी मग आपल्याला सँक्शन झालेलेच आहेत फंड्स, त्याच्यामधून काय काय अ, घ्यायचे परमनंट इथले सोल्युशन.
सर आम्ही सर आम्ही पंधरा तारखेपासून उपलब्ध करून देतो आहोत असं आपण सांस्कृतिक मंत्रालयाला कळवावं लागेल.
ओके,
पंधरा.
पंधरा.
पंधरा सांगायला बा मुद्दाम सेफ्टी करून घ्या आपण.
हा, त्यांचा फोन येऊन गेला सर कार्यालयात.
बर,
ते म्हटले की आपलं ऑफिसमधनं कोणाचा निरोप नाही आलाय.
ठीक
मग म्हटलं मी
म्हणजे आपण आपल्याला पाच दिवस मिळतात ते
चालेल.
सांगतो.
जास्तीचे, काय आणखी राहिलं ते करून टाकूया असं.
तुम्ही फक्त एकदा इथं सिक्युरिटी पूर्ण चेक केल्याबाबतचा एक मला एक अहवाल देऊन द्या. त्याच्यामध्ये इथं कन्स्ट्रक्शनच्या स्टॅबिलिटीला काही इश्यू नाही आहे, फायरचा काही इश्यू नाही आहे आणि बाकी पण वॉटर वॉटर आणि लाईटची अरेंजमेंट आहे.
स्टेबिलिटीला काही इश्यू नाही सर, फायरचा काही, फक्त इलेक्ट्रिकल.
वॉटरचा इश्यू आहे ना, म्हणजे पाणी,
सॅनिटरी
हा,
वॉटरचा आहे.
सॅनिटरी सॅनिटरी
तर एक
वॉटरचा सर एक इश्यू आहे, पाणीच नाही आहे.
पाणी नाही सर.
हा, मग ते चेक करा, रिझॉल्व करा, मला एक रिपोर्ट द्या, मग आपण अ, लगेच सांस्कृतिक मंत्रालयाला.
करून टाकू. ते पंधराची तारीख सरांकडनं.
येस,
सरांनी पंधरा म्हणणार ते काय म्हणणार?
होत आहे, होत आहे. हळूहळू मला भेट होतीये लोकांची.
तुमच्यासारखे चांगले लोक आल्यानंतर सर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा.
येस, करूया.
काय कनेक्शन तोडलं का त्यांनी?
कनेक्शनच नाही दिलं मला.
नाही, पण हे आपण देताना महानगरपालिकेला का दिलं नाही इनिशियल?
सर, तेव्हा त्यांची काहीतरी टेक्निकल अडचणी होत्या त्यांना. जागा बहुतेक आपल्या नावावर आहे.
ओके, ठीक आहे, तो आपण लॉंग टर्म प्रॉब्लेम.
सर, अ, छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहाचा हा मुद्दा कलाकारांनी उपस्थित केला आहे, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नमस्ते. छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहामध्ये अ, आपल्याला एक खुली नाट्यस्पर्धा घ्यायची आहे, हौशी नाट्यस्पर्धा घ्यायची आहे सांस्कृतिक कार्य अ, मंत्रालयाच्या माध्यमातून आणि अ, त्याच्यासाठी म्हणून आपण अ, हे नाट्यगृह लोकांसाठी कसं उपलब्ध करून देता येईल त्याच्यासाठी पाहणीचा अ, आज व्हिजिट होती. त्यामध्ये इथल्या काही समस्या जाणून घेण्यात आल्या आणि त्याचं सोल्युशन कसं आपल्याला शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म कसं सोल्युशन परमनंटली काढता येईल याच्यासाठीची चर्चा झाली. यानंतर आता बी एन सी असेल, महानगरपालिका असेल आणि अ, जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्यामार्फत अ, पुढचे आपण अ, निर्णय घेऊया आणि अ, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि डी पी सीच्याही माध्यमातून इथली जी पेंडिंग कामं आहेत ते पेंडिंग कामं करून ही नाट्यगृह लवकरात लवकर नागरिकांच्या अ, सेवेसाठी उपलब्ध करून देण्याचा मानस आहे.
Thank you sir. बारा वाजेचं करू घ्या, सगळ्यांना बोलून घ्या बारा वाजता.
Thank you.
हो हो चालेल.